बोला चंडिका माता की जय.
तो बा तिथे दिसतो धवल तीर्थ धबधबा. हा धबधबा पाटणादेवी मंदिराच्या मागे दिसतो. ही नदी केदारकुंडहून वाहून येत आहे आणि त्यांनी इथल्या सर्व मूर्त्या, मंदिरं सगळं तोडलेत. या शिलालेखमध्ये भारताचे थोर गणितज्ञ भास्कराचार्य यांचा उल्लेख आहे. हा एक चमत्कारिक दगड आहे. चंडिका देवीच्या मंदिर जाण्यासाठी आपल्याला चाळीसगावहून अठरा किलोमीटर दूर पाटणादेवीला यावं लागतं. ही जी समोर गवता अभयारण्याची तुम्हाला कमान दिसते, या कमानीच्या तिकडे पाटणादेवीचं मंदिर आहे. इथून गवता अभयारण्य चालू होतं. अरे चालू राहू दे. जंगलात हे माकडं बघा कसे आहेत. इथे हा माकड आहे, तिथे दोन तीन माकडे आहेत आणि तेव्हा बाकी इकडे पूर्ण माकडांचा घोळका आहे आणि एक माकड तिथे हरणावर बसले. मंदिराच्या अगोदर इकडे पूजा साहित्याचे काही दुकान आहेत. आपण सकाळी लवकर आल्यामुळे इथे दुकान अजून काही उघडली नाही आहेत, त्याच्यामुळे काही दुकान आता बंद दिसत आहेत. इथे समोर पाटणादेवी मंदिराची कमान आहे. आपल्याला इथून पुढे जायचंय. आता आपल्या समोर या पायऱ्या आहेत, या पायऱ्यांनी पुढे जायचंय आणि इथे आपल्याला एक छोटा पूल दिसतोय. ही जी नदी आहे ही डोंगरी नदी आहे. ही नदी केदारकुंडहून वाहून येत आहे आणि इकडे ती पुढे चाळीसगावकडे जाते. इथे एक विहीर आहे आणि आजूबाजूला पूर्ण चिंचेची झाड आहेत आणि इथून आपल्याला पुढे जायचंय. ते समोर तिकडे देवीचं मंदिर दिसतंय. आता इथे परत एक छोटा पूल लागला. या पुलाखाली जे पाणी वाहतंय हे पाणी मंदिराच्या पाठीमागच्या धवलतीर्थ धबधब्याहून येते.
तिकडे एक झाड पडलेलं आहे आणि ती लोखंडाची रिलिंग केलेली आहे आणि समोर आपल्याला चंडिका देवीचं मंदिर दिसतंय. तो बा तिथे दिसतो धवल तीर्थ धबधबा. हा धबधबा पाटणादेवी मंदिराच्या मागे दिसतो. आपण जेव्हा पाटणादेवी मंदिराला येतो तिथे मागे हा धबधबा दिसतो. हा आहे धवलतीर्थ धबधबा. हे समोर मंदिराचे दोन दीपस्तंभ आहेत. आपण इथून पुढे जाऊ आता. इथे पाणी राहतं ज्याच्यात पाय धुतात. आता इथे पाणी नाहीये. या पायऱ्याने आता वर जायचंय. आता आपण मंदिराकडे जात आहोत. इथे नंदीची तुटलेली मूर्ती आहे आणि तिथे काही तुटलेल्या मूर्त्या आहेत. या ज्या तोडलेल्या मूर्त्या आहेत या मूर्त्या हेमाडपंथी महादेव मंदिराच्या अगोदर दोन तोडलेली मंदिरं आहेत तिथे मिळाल्या आहेत. हे बघा, हे पिंड आहे, हे नंदीच्या मूर्त्या आहेत. हे पाय, हे तोडलेली नंदीची मूर्ती आहे, ती गणपतीची मूर्ती आहे आणि हे सगळं औरंगजेबच्या काळात घडलंय. आता आपण मंदिरात प्रवेश करत आहोत. मंदिराच्या सुरुवातीला इथे एक शिलालेख आहे. हा प्राचीन शिलालेख आहे. या शिलालेखमध्ये भारताचे थोर गणितज्ञ भास्कराचार्य यांचा उल्लेख आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हणतात की इथे या जंगलात शून्याचा शोध लागला आहे आणि इथे भास्कराचार्य राहत होते. आता आपण मंदिरात प्रवेश करतोय. इथे सर्वात अगोदर गणपती आणि त्यांच्या पत्नी रिद्धी आणि सिद्धीचं मंदिर आहे आणि खाली महादेवाची पिंड आहे. ही ती महादेवाची पिंड आणि वरती ही गणपतीची मूर्ती आणि त्यांची पत्नी रिद्धी आणि सिद्धी आहे. आणि हा वरचा भाग बघा, हे हेमाडपंथी शैलीचं मंदिर आहे. आता आपण इथून पुढे जात आहोत. इथे आता दुसरं मंदिर आहे आणि हे मंदिर भगवान विष्णूचं आहे. ही प्राचीन मूर्ती खूप. आता आपल्या समोर आहे पाटणादेवी निवासिनी आदिशक्ती चंडिका देवी आणि ही आहे चंडिका देवींची मूर्ती. ही मूर्ती बघा किती सुरेख आहे. चंडिका देवीच्या मूर्तीच्या बाजूला तिकडे एक देवीची मूर्ती आहे आणि तिकडे एक गणपतीची मूर्ती आहे. आणि हे संपूर्ण मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधले गेले आहे आणि हे बाराव्या शतकात बांधले गेले. इसवी सन अकराशे अठ्ठावीस मध्ये हे मंदिर देवगिरीच्या यादवांद्वारा बांधले गेले. हा मंदिराचा आजूबाजूचा परिसर.
आणि ही आहे देवींचे भक्त गोविंद स्वामी यांची समाधी. चंडिका देवीच्या मंदिराच्या शेजारीच देवीची लहान बहीण चामुंडा माता यांचं मंदिर आहे. आता आपण तिकडे जात आहोत. या पायऱ्यांद्वारे आपल्याला तिकडे जाता येतं. इथे एक गणपतीची मूर्ती आहे. समोर एक दिवा लावण्याची जागा आहे. आता आपण जात आहोत चामुंडा देवीच्या मंदिरात. आता आपल्या समोर आहे चंडिका देवीची लहान बहीण चामुंडा देवीची मूर्ती. ही आहे चामुंडा देवीची मूर्ती. ही मूर्ती पण खूप प्राचीन आहे. आणि इथे पण देवीच्या मूर्तीच्या एका साईडला गणपतीची मूर्ती आहे. चामुंडा देवीच्या मूर्तीच्या समोर हा एक चमत्कारिक दगड आहे. या दगडावर हात ठेवायचा आणि आपली मनातली इच्छा बोलायची. हा दगड जर उजव्या साईडला म्हणजे राईट साईडला फिरला तर ती इच्छा पूर्ण होते आणि जर हा दगड लेफ्ट साईडला फिरला म्हणजे डाव्या साईडला तर ती इच्छा पूर्ण होत नाही अशी मान्यता आहे. पाटणादेवी निवासिनी चंडिका देवीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.